हे पहा, ज्या वेळेला अनेक आमच्या वरिष्ठ नेत्यांनी संकेत दिलेले आहेत, आमचा माणूस कामाला लागलेला आहे. परवा तर पक्षाचे आमच्या सचिव आदरणीय विनायकजी राऊत यांनी देखील प्रत्यक्षरित्या सांगितले. आता फक्त म्हणजे ज्या पद्धतीनं याची घोषणा व्हायची आहे तेवढीच अनौ अनौपचारिकता राहिलेली आहे. महाविकास आघाडीचा धर्म एकाच वेळेला सर्वांच्या घोषणा होतील तो राहिलेला आहे, होईल, पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. खरं म्हणजे ज्या दिवशी प्रवेश घेतला त्या दिवसापासून आज तागायत तसं म्हटलं तर मी जन्मापासून या मतदारसंघाशी निगडीत आहे, समरस आहे आणि व्यवस्थेशी पूर्णपणे बांधील आहे. माझं तर तुम्हाला माहित आहे की जन्मगाव अकोला या मातीशी माझी जी जी नाळ जुळलेली आहे ती कशी आहे हे आपण सर्वांनी अनुभवलेली आहे. आणि बाकीचा हा मतदारसंघ देखील माझ्या कर्माने मी अनेक तालुक्यामध्ये गट विकास अधिकारी, जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आणि त्याचप्रमाणे दोन हजार नऊ ते चौदा या विभागाचा या लोकसभा मतदारसंघाचा मी खासदार म्हणून जनतेशी निगडीत होतो. आणि गेली दहा वर्ष देखील मी जरी खासदार होतो तरी वेगवेगळ्या कारणानं, वेगवेगळ्या दुःखाशी, वेगवेगळ्या सुखाशी मतदारसंघाशी निगडीत होतोच आणि आजही आहे. गेली दहा वर्ष हा मतदारसंघ मागे गेला हे लोकांच्या, जनतेच्या, मतदारांच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे आणि लोकांना आपण कळलेलं आहे की जशी माझी चूक झाली तशी जनतेची, मतदारांची देखील फसगत झालेली आहे. तेरा दिवसामध्ये महाशय खासदार झाले आणि आजही देखील नव्वद टक्के गावात ते गेलेले नाहीत, लोकांनी त्यांना पाहिलेलं नाही, आजही त्यांना खासदार म्हणून जनता मतदार ओळखणार नाहीत अशी अवस्था आहे. स्वतः हे वाक्य ही सर्व मतदारांची आहेत, माझी नाही. आणि आज अशा अवस्थेमध्ये मी केलेलं काम, मी जन्मापासून असलेला माझा संबंध, सुखदुःखाची असलेली समरसता, हे सर्व आता कंपॅरिझन होत आहे. आणि आता जनतेनं मनोमन ठरवलेलं आहे की या पुढचे खासदार म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांनाच न्याय द्यायचा, ही जनतेमधली मनोमन झालेली भावना आहे. माझं मत नाही, झालेली भावना दिसते, पाहायला, ऐकायला मिळते. ज्या पक्ष फोडाफोडीच्या राजकारणावर जनता तर पूर्णपणे मतदार कंटाळलेले आहे आणि देशामध्ये जे चालू आहे त्याला देखील कंटाळलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये तर फारच पूर्णपणे जनता म्हणजे सर्वसामान्य माणूस देखील हैराण झालेला आहे. काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, असं राजकारण महाराष्ट्राने स्वातंत्र्यानंतर कधीच पाहिलेलं नाही, जे आज ते पाहायला मिळतं, विचित्र पाहायला मिळत आहे. आणि म्हणून खरं म्हणजे आज अडीच वर्ष आदरणीय उद्धव साहेब ज्या मुख्यमंत्री होते त्यांनी केलेलं कामकाज असेल आणि त्यांना अचानक पाय उतार व्हावं लागलं ह्या फोडाफोडीमुळे, आणि खऱ्या अर्थानं ते जनतेच्या लक्षात आलेले आहे. आणि आज मतदारसंघात उभ्या महाराष्ट्रात आदरणीय उद्धव साहेबांना प्रचंड अशी सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे. त्यांनी शेतकऱ्यांना केले दोन लाख रुपयाचे दिलेले अनुदान असेल, अनेक गोष्टी आहेत. करोना करोनाच्या आजारामध्ये झालेला सहाय्य असेल, केलेलं काम असेल, खूप गोष्टी आहेत. परंतु एक मात्र जनतेला कळालं आहे की त्यांना फसवलं गेलं, म्हणजे निश्चितपणानं त्यांना फसवलं गेलं साथीदारांनी, अनेक पक्षाच्या लोकांनी, आणि खऱ्या अर्थानं ती त्यांची मोठी चूक आहे. त्या गद्दारीची म्हणजे चर्चा आता खूप झालेली आहे. खरं म्हणजे दुसरा प्रश्न आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत दिसतो. ज्या माणसाने पक्ष स्थापन केला त्याच माणसाला, त्याच घरातल्या माणसाने आणि इतरांनी फसवलेलं आहे. आणि हे आपल्या भारतीय संस्कृतीत बसत नाहीत, आपल्या व्यावहारिक आणि कौटुंबिक व्यवस्थेत हे जे दिसत नाही, असं विक्षिप्त विपरीत चित्र आज आपल्याला राजकारणामध्ये पाहायला मिळत आहे, दिसत आहे. आणि त्यामुळे जनतेनं या राजकारणाची चाललेल्या स्थितीची चव ओळखलेली आहे आणि चव ओळखून आता मतदारांनी ठरवले आहे. आणि आदरणीय पवार साहेबांना देखील या वयामध्ये <clears throat> हा एवढा माणूस जनतेसाठी फिरतो आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठं योगदान असलेला हा माणूस आहे. खरं म्हणजे आजही त्यांना ज्या पद्धतीनं जावं लागतंय त्या राजकारणाच्या माध्यमातून, ही देखील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आम्ही खासदार असताना मला जनता फक्त पाचच मुद्द्यावर सतत टोचत होती, सांगत होती, बोलत होती. प्रामुख्यानं आपल्या मतदारसंघामध्ये रस्त्याचा प्रश्न, कोणत्याही गावात गेलं तरी आमच्या गावाला रस्ता पाहिजे, रस्त्यांनी गाव अडचणीत आहे. दुसरा मुद्दा पिण्याच्या पाण्याचा, प्रत्येक गावात गेली पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, तो वाडीचा असेल, गावाचा असेल, वस्तीचा असेल, पाणी आहे तर पिता येत नसेल, अशा अनेक गोष्टींनी त्रस्त असलेली जनता. तिसरा मुद्दा हा विजेचा मला पाहायला मिळाला. विजेच्या बाबतीमध्ये शटडाऊन आहे, वीज येत नाहीत, डीपी जळालेले, ह्या अनेक प्रश्नांनी जनता मला चर्चेत पाहायला. आणि चौथा आणि प्रामुख्याने मुद्दा आहे शेतकऱ्यांचा, की शेतीसाठी वीज नाही, शेतीसाठी पाट पाण्याचे प्रश्न आहेत, अनेक पाणी आलेलं नाही, पाणी सुटलेलं नाही.
संकट आलेलं आहे, उभं पीक गेलेलं आहे, असे त्याचे पैसे मिळाले नाहीत, पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत, खत बियाणे यांच्या बाबतीत असलेल्या तक्रारी, या प्रामुख्यानं शेतीच्या प्रश्नाबद्दल जनता हैराण आहे. हा एक मला जाणवलेला प्रश्न आहे आणि माझ्या त्यावेळेला कालखंडामध्ये तो मला दिसून आला आहे. मग रेल्वेचा प्रश्न होता, तर मी त्यावेळेला खासदार असताना रेल्वेचा एकही विषय मी ठेवला नव्हता की तो मार्गस्थ लावला नव्हता, तो प्रश्न असेल. आणि प्रामुख्यानं रिकाम्या हाताला काम, रिकाम्या हाताला कामाची मागणी आपल्या मतदारसंघामध्ये मला प्रत्येक गावात पाहायला मिळेल. मुलं शिकली सवरली तर त्यांना काम नाही अशी अवस्था आहे. मी तर आपला आदिवासी पट्टा फिरलो त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की एम ए झालेली मुलं आहेत, बी ए झालेली, ग्रॅज्युएट झालेली, बी एस सी झालेली मुलं आहेत, पण ती आज गौंड्याच्या हाताखाली कामाला जातात. ते पण गावात गौंड्याचं काम नाही, तालुक्याच्या ठिकाणी यावं लागतं, नारायणगाव किंवा एम I D सीच्या सिन्नरमध्ये जावं लागतं. अशी भयावह अवस्था रिकाम्या हाताची आहे, म्हणजे या तरुण व्यवस्थेची आहे. हे चित्र देखील विदारक आहे आणि हेच प्रश्न आजही तसेच अनिर्णित आहेत. याच प्रश्नाने आजही आपला हा मतदारसंघ घेरलेला आहे आणि या मतदारसंघाच्या या प्रश्नासाठी पुन्हा मला तर लढाई करायचीच आहे. प्रामुख्यानं निळवंड्याच्या बाबतीतला प्रश्न मीच माझ्या कालखंडामध्ये निकाली काढला. आज हे, हे महाशय खासदार घेतात, मी केलं मी सांगतात आणि एक भूलभुलैया करून जनतेला फसवून राहिले. निळवंड्याच्या कालव्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चूक आहे, अत्यंत बोगसपणा आहे. पाट पाण्याच्या कृती समितीच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून सतरा मान्यता आम्ही मिळवल्या, त्याचा साक्षीदार ते लोक आहेत. मी पुस्तिका लिहिली, म्हणजे सर्व प्रकारचा पत्रव्यवहार आहे. आजही मी सांगू शकतो आणि छाती ठोकून सांगतो, निळवंड्यांच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या कामाला गती देण्याचं काम फक्त फक्त खासदार वाकचौरेंनी केले हे मी या ठिकाणी सांगेल. मी गर्वाने सांगणार नाही, पण काम केलं म्हणून मी छाती ठोकून सांगू इच्छितो. प्रामुख्यानं घाटमाथ्यावरचं पाणी आणायचं, आता हे महाशय नव्यानं आता ओरड सुरू, मी एक ते पाणी आणणार ते, अरे बाबा या पाण्यासाठी आरडाओरडा तर त्यावेळेचे असलेले श्रीरामपूरचे आमदार दौलतराव पवार असतील, त्यावेळेचे माजी खासदार बाळासाहेब विखे असतील, यांनी देखील त्यावेळेला हे केलेलं आहे, त्यांनी सांगितलं आहे. मी खासदार असताना त्यावेळेला अनेक वेळा याचे लोकसभेमध्ये मी हा विषय प्रश्न मांडलेला आहे, अनेक वेळा पत्रव्यवहार केला, चर्चा केली. प्रत्यक्ष मी त्या वेळा नाला तिकडे सर्व त्या सामरेत भागात फिरून आलेलो आहे, ही पाहणी देखील केलेली आहे. आणि त्यावेळेला त्यानंतर देखील पत्राने अनेक गोष्टीने राज्य सरकारला आणि केंद्राला घाटमाथ्याचं पाणी आणण्यासाठी सांगतो आहे. आणि आता हे माझ्या जनतेला सांगतो मी पाणी आणा, मी पाणी आणा, ही एकदम व्यर्थ बडबड आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी भविष्यात खासदार झाल्यानंतर या सर्व प्रश्नांची उकल या तड लावल्याशिवाय मी राहणार नाही आणि जनतेची सेवा या निमित्तानं माझ्या हातून घडल्या घडवण्याचं पुण्य मला प्राप्त हो असे मी अगस्त्य ऋषींच्या चरणी प्रार्थना ठेवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.